काकू.
काय आहे रे?
वर्गणी द्या.
आणि कशाची वर्गणी?
दही अंडीची.
मी नाही देणार.
का?
अरे म्हणजे मला असं म्हणायचं होतं की जी मी काय तुमच्या कसं असली ना वर्गणी, त्याच्यामध्ये भागवा आणि काय कमी पडतील ना पैसे तर मी हाय की द्यायला, मग किती का पडू द्या कमी. जा आता बाळांनो. वर्गणी मागायला.
काकू.
आले काही कार्टी वर्गणी मागायला परत. बाळांनो, वर्गणी मागायला आलाय वय तुम्ही?
हा.
आणि आता तुमच्याकडे किती साचलेली आहे वर्गणी?
500 रुपये.
भया रगड की साचली या. आणि कमी किती पडती या?
3500 रुपये. आता द्या तेवढे 3500 रुपये तुम्ही.
अरे बाळांनो, माझ्याकडे एकही रुपया नाही. तुमचा काका मला कधीच पैसे देत नाही. आता मी कुठून देऊ तुम्हाला पैसे?
लाडकी बहीण योजनाचे पैसे भेटले असतील ना तुम्हाला, ते द्या की.
अरे लाडक्या बहिणीचं पैसे भेटलं होतं मला, पण ते पण तुमच्या काकाने घेऊन गेलं.
बरं बरं, रडू नका. वर्गणी नका देऊ, पण रडू नका. संध्याकाळी मंदिरामध्ये या, भजन आहे आणि जेवण पण आहे.
जेवण पण आहे वय?
हा.
बरं बाळांना, भजनाला नाही मला जमायचं यायला, पण जेवायला नक्की.
हावऱ्या कुठल्या.
काय चाबरे करते.